नाही सांगा कमेंटमध्ये, जेवण झालं का सांगा मित्रांनो. बोला सर्वांनी, करा लाईक करा. बोला सर्वांनी, काय चाललं काय नाही सांगा. चला म्हणलं थोडीफार लाईव्ह घ्यावा, लाईव्हमुळे म्हणलं थोडाफार टाईम बी होतो तुमचा आणि पब्लिक बोर होत नाही म्हणून त्याच्यामुळे आम्ही लाईव्ह घेतो मित्रांनो. येजा लाईव्हला, असाच सपोर्ट तुम्हाला बी राहील माझ्याकडून मित्रांनो. बोला, काय चाललं काय नाही सांगा. बोला सर्वांनी. बोला, काय चाललं काय नाही बोला सर्वांनी. केला का तुला? अय मला फोन लाव मग, मला बी गचुडं न्यायचंय. हो बोला मित्रांनो, झालं का जेवण वगैरे? शुभ दुपार सगळ्यांना. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. काय चालू आहे काय नाही बोला मित्रांनो, काय म्हणता काय नाही. झालं का जेवण वगैरे? बोला, लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला मित्रांनो. वरती एक जण आलेला आहे, दोन लाईक आलेला आहे. बोला बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. शुभ दुपार. झाले का जेवण वगैरे सगळ्यांचे? बोला. वरती तेरा जण आलेले. बोला सर्वांनी, कमेंट करा.
पंच्याण्णव शहाण्णव अठ्ठेचाळीस शहाण्णव अठ्ठेचाळीस. बरं, धन्यवाद धन्यवाद भाऊ. बोला, लाईक करा नवीन असेल तर. काय चालू आहे काय नाही मित्रांनो, बघा काय बघा वातावरण कसं झालं, खूप आभाळासारखं झालंय मित्रांनो. अशा ह्याच्यात तुरीचे नुकसान होते मित्रांनो. बोला, वरती अकरा जण आलेले आहे. लाईक करा मित्रांनो. शेतकऱ्यासंग बोला दोन शब्द, गोड बोला, गोडीचे बोला. चला म्हणलं थोडीफार लाईव्ह घ्यावा. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द, गोड बोला. काय चाललं काय नाही सांगा मित्रांनो. चला म्हणलं थोडीफार लाईव्ह घ्यावा. लाईक करा मित्रांनो. जेवण झालं का सांगा कमेंटमध्ये कळवा आम्हाला. जेवण वगैरे झालं का बोला सर्वांनी. बाकी काय चाललं काय नाही सांगा. मजेत आहे, मस्त आहे. जेवण झालं का सगळ्यांचं मित्रांनो? आणि लाईव्हमध्ये खूप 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 सुगा स्वागत. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. बोला मित्रांनो, शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. वरती नऊ जण आहे. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. चला म्हणलं थोडीफार लाईव्ह घ्यावा. लाईक करा नवीन असेल तर आणि चॅनलवर सबस्क्राईब करा, असे तुम्हाला नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील मित्रांनो. बोला, काय चाललं काय नाही सांगा, कमेंट करा मित्रांनो. कमेंट करत राहा, लाईक करत राहा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करत राहा मित्रांनो. बोला सर्वांनी, काय चाललं काय नाही सांगा.
बो काय चाललंय रानामध्ये तिकडे तुमच्या तिकडे कसं वातावरण आहे, कसं नाही सांगा. बोला मित्रांनो, कमेंट करत राहा, लाईक करत राहा. बोला, काय चाललं काय नाही. चला म्हणलं थोडीफार लाईव्ह घ्यावा आपण. बोला मित्रांनो, मस्त मजेत आहे. लाईक करा मित्रांनो, लाईक दोन. बोला शेतकऱ्या संघ दोन शब्द गोड बोला. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही बोला सर्वांनी, कमेंट करा. बोला. शेतकऱ्या संघ दोन शब्द. लाईक करा मित्रांनो. बोला, काय चाल काय नाही सांगा. बोला, झालं का जेवण दुपारचं? जेवण वगैरे झालं का? बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. मजेत मस्त आहे ना तुम्ही? मजेत राहा. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही.
बोला शेतकऱ्या संघ दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. बोला मित्रांनो, कमेंट करत राहा, लाईक करत राहा.